ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मोदीजींच्या नेतृत्वात ही निवडणूक लढली गेली. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण देशामध्ये खऱ्या अर्थाने विकासावर ही निवडणूक लढली गेली. आणि म्हणून मी भाषणामध्ये असं सांगत होतो की आम्ही कर्मावर मतं मागितली. कर्म म्हणजे काम. जे आपण सांगितलं की ते तुम्हाला दिसतंय, तुम्ही त्याची प्रसिद्धी पत्रकारांनी स्वतःहून केली. आम्ही कर्मावर मतं मागितली, लोकांनी धर्मावर मतं दिली. आम्ही राष्ट्रावर मतं मागितली. राष्ट्रावर म्हणजे आमचा अजेंडा मोदींच्या नेतृत्वात असा होता की 2047ला भारत देश हा विकसित देश होईल आणि त्याच्यासाठी मोदीजींना तिसऱ्यांदा निवडून द्यायचं आहे. त्याचं फाउंडेशन आता घातलं जाईल. मोदीजींचा पूर्ण कार्यक्रम 2047ला विकसित भारत करण्याचा पूर्ण तयार होता. जेव्हा शेवटची आमची मंत्रिपरिषदेची बैठक झाली, त्या परिषदेमध्ये 100 दिवसाचा कार्यक्रम मोदीजींनी शेवटच्या बैठकीत मंत्रिपरिषदेच्या दिला होता आणि सगळ्या सचिवांना सूचना दिल्या होत्या की 100 दिवसाचा प्रोग्राम सेट करा. तिसऱ्यांदा सरकार आल्यानंतर त्याच्यावर ताबडतोब आपल्याला कार्यवाही करून त्या कामाला सुरुवात करायची आहे. हे सगळे अजेंडे सेट केले होते, हे कर्मावर केले होते, लोकांनी धर्मावर मत दिली. कर्म आणि धर्म, आमचं कर्म आणि राष्ट्र हे मागे राहिलं आणि कास्ट आणि धर्म हे पुढे आलं. लोकांना विकासाचा दृष्टिकोन जो मोदीजींचा होता तो ह्यामध्ये भावला नाही. अशा प्रकारचं चित्र खोट्या नॅरेटिव्हने महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सुरू केलं. मगाशी आपण गोपालभाईंना प्रश्न विचारला की ओबीसीनी फिलिस्तीनचा उल्लेख शपथ घेताना केला. जे लोक संविधान हातात घेऊन फिरतात, संविधानाचा हवाला देतात, त्यांनी संविधानाचा खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी अवमान केलेला आहे. संविधानाप्रमाणे कागदावर लिहून दिलेली शपथच आपल्याला वाचायची असते, त्याच्यामध्ये एक अक्षरही आपल्याला जोडता येत नाही. पण प्रत्येकाने वेगवेगळ्या प्रकारची शपथ घेऊन खऱ्या अर्थाने संविधानाचा अवमान केलेला आहे. अशा लोकांना आपण अपेक्षा जर त्यांच्याकडनं काय करायची ठरवली तर आपल्याला ती करता येत नाही. त्यांच्याकडनं काय आपण अपेक्षा करणार? जे नॅरेटिव्ह सेट करून संविधान बदलणार, मुस्लिम बांधवांना या देशातून घालवणार, आदिवासींचं आरक्षण जाणार, अशा प्रकारच्या चुकीच्या नॅरेटिव्हने या देशामध्ये वातावरण दूषित केलं गेलं आणि म्हणून मोदीजींचा विकासाचा अजेंडा हा थोडासा मागे राहिला. परंतु ज्या दिवशी शपथ घेतली त्या दिवशी पुन्हा मोदीजींनी पुन्हा एकदा विकासालाच प्राधान्य दिलं. मोदीजी हा जो महाविकास आघाडीने सेट केलेला नॅरेटिव्ह आहे, आपला कामाच्या माध्यमातून निश्चितपणाने त्याला ब्रेक करतील आणि पुन्हा देशाच्या जनतेच्या मनामध्ये विकासाच्या माध्यमातून विश्वास हे जनतेच्या मनामध्ये निर्माण करतील आणि भारताला 2047ला विकसित देश म्हणून करण्याच्यासाठी <clears throat> जो अजेंडा त्यांनी सुरू केलेला आहे तो पूर्णत्वास नेऊन काम करतील.